एन सी पी का नाम लेके लोगों के सामने जा ही नहीं सकते हम लोग. एन सी पी का रहेंगे तो पूरा नेस्तनाबूत हो जाएंगे. एन सी पी का नाम कोई नहीं चलता अभी यहाँ पर.
ज्या सत्तेत आपण होतो त्या सत्तेमध्ये नाईक साहेबांना अड अडचण आणण्याचं कामसुद्धा सत्ताधाऱ्यांनीच केलेलं आहे.
दादा ने एक अच्छा और योग्य निर्णय नई Mumbai के नागरिकों के हित में ले, ऐसी हम सबकी अपेक्षा है.
हम लोग विभाग विभाग वाइज एन सी पी का राजीनामा देने वाले हैं.
जितने हमारे नगर सेवक हैं वो शायद एक दो दिन में राजीनामा भी दे देंगे.
ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गणेश नाईक यांच्या एकहाती सत्ता असलेल्या नवी Mumbai त आज राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी राजकीय दृष्ट्या इतकी हतबल आणि भयभीत होताना दिसतेय जी याआधी कधीही दिसली नाही. कारण लोकसभेपाठोपाठ विधानसभा निवडणुकीत गणेश नाईक यांच्या बालेकिल्ल्याला नरेंद्र मोदी फॅक्टरचा चांगलाच फटका बसला. लोकसभा निवडणुकीत त्यांचे ज्येष्ठ पुत्र संजीव नाईक यांना लाखांच्या फरकाने पराभव स्वीकारावा लागला, तर विधानसभा निवडणुकीत स्वतः गणेश नाईक यांना त्यांच्या कट्टर राजकीय शत्रू असणाऱ्या भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्याकडून पराभव स्वीकारण्याची नामुष्की ओढवून घ्यावी लागली. सूत्रांचे असे मत आहे की दोन दोन नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागल्याने राष्ट्रवादीच्या तंबूत राहिलो तर आपल्या नेत्याप्रमाणेच आपलंही राजकीय अस्तित्व धोक्यात येईल अशी अस्वस्थता राष्ट्रवादीच्या नगरसेवकांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे नवी Mumbai महानगरपालिकेतील एक हाती सत्ता बाधित ठेवण्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षापासून फारकत घेऊन भगव्याच्या शरणी जाण्याचा नगरसेवकांनी निर्णय घेतला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नेत्यांना पत्करावा लागलेला पराभव जिव्हाळी लागलेल्या नगरसेवकांनी आपल्या मनातील घुसमट आता बाहेर काढली आहे. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी आपली भूमिका स्पष्ट करत त्यांना राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये जायचं आहे अशी इच्छा प्रकट केली आणि भाजप हा पर्याय निवडण्याचा आग्रह राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी गणेश नाईक यांच्याकडे लावून धरला. आज जरी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे नगरसेवक आणि त्यांचे नेते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवासाठी भाजपला जबाबदार ठरवत असतील तर त्यांचा तो राजकीय अंदाज चुकीचा ठरेल. कारण पराभवामागची सत्यता हीच आहे की नवी Mumbai तील राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या नेत्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईकरांना खोटी खोटी आश्वासने दिली आणि त्याचाच परिणाम त्यांना निवडणुकीत पराभवाच्या रूपाने सोसावा लागला.
तर पाहूया नवी Mumbai महानगरपालिका निवडणूक दोन हजार दहा मध्ये नवी Mumbai तील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी कोणकोणती खोटी आश्वासने दिली जी आजही ते पूर्ण करू शकले नाही आणि ते पूर्ण करण्यास ते सपशेल अपयशी ठरले आहेत. नवी Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान आपल्या निवडणुकीच्या अजेंड्यावर राष्ट्रवादीने दिलेल्या असंख्य आश्वासनांपैकी काही महत्त्वाची ही आश्वासने आहेत जे पूर्ण करण्यास राष्ट्रवादीचे नेते कमी पडले आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुका तोंडावर असताना राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना या गोष्टीची पूर्ण जाणीव झाली आहे की आपल्या नेत्यांनी निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याने नवी मुंबईकरांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबतच नेत्यांविषयी प्रचंड नाराजगी आहे आणि याचाच फटका लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत बसलाय. या सर्व नकारात्मक बाबींमुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना आपला बालेकिल्ला शाबूत ठेवणे कठीण झाले आहे. त्यामुळे आपलं अस्तित्व जर टिकवायचं असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही अशी भावना नगरसेवकांच्या मनात निर्माण झाली आहे. हेच कारण आहे की Ganesh Naik यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजप पक्षात प्रवेश करण्याचा विचार करावा असा आग्रह नगरसेवकांनी धरलाय. आपली हीच भूमिका राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित बैठकीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसमोर बोलून दाखवली. बैठकीनंतर राष्ट्रवादीचे नगरसेवक किशोर पाटकर यांनी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कारभारावरच हल्लाबोल केला आणि नवी Mumbai त राष्ट्रवादी पिछाडीवर असल्याची वास्तविकता उघड केली.
एन सी पी का नाम लेके लोगों के सामने जा ही नहीं सकते हम लोग. एन सी पी के साथ रहेंगे तो पूरा नेस्तनाबूत हो जाएंगे. एनसीपी का नाम कोई नहीं चलता अभी यहाँ पर. एनसीपी ने कोई रिजल्ट नहीं दिया, आई कांग्रेस ने भी कोई रिजल्ट नहीं दिया.
राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी तर गणेश नाईक यांच्या पराभवाचे खापर चक्क राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या कुरघोडींवर फोडले.
सबको मालूम है अढ़ाई एफ एस आई का काम होना है तो जानबूझ के प्रमोद हिंदूराव ने तीन एफ एस आई का प्रपोजल डाला, जिसके कारण डिले होकर आज ये हालत हुई है. आज हम लोग के फैमिली के लोग, बच्चे, बूढ़े सब मर रहे हैं. हमारे छत से रोज कुछ कुछ गिर रहा है ऊपर से. आज हम अपनी ज़िंदगी बचाने की देखेंगे क्या एनसीपी का सोचेंगे? अभी उन्होंने क्या सोचा हमारे लिए, क्या किया दादा के लिए?
अजीत पवार से कुछ नाराजगी है आप लोगों की कि उनके बहुत चहेते माने जाते हैं हिंदूराव?
बिल्कुल उनके सपोर्ट के बगैर उन्होंने किया ही नहीं होगा, नहीं तो उनकी क्या हिम्मत है कि दादा ने डाला हुआ एनएमएमसी ने जो लॉफुल प्रपोजल भेजा था उसको विरोध करे, उनके अकेले की हिम्मत नहीं है. ये कांग्रेस भी उनके साथ थी. ये गलत काम चल रहा है. अभी आप बताइए, तीन एफ एस आई को हाई कोर्ट ने स्टे दिया हुआ है तो भी लोग बोल रहे हैं मैं तीन एफ एस आई देने वाले हूँ. कहाँ से लाके देने वाले? घर में से जेब में पड़ा है क्या लाके देने के लिए? कोई भी बात ऐसा बोलने के लिए अनपढ़ गंवार लोग नहीं, हमको सब मालूम है और ये सब नहीं चलेगा. दादा ने भी निर्णय लेना चाहिए और लोगों की जान बचाने के लिए निर्णय लेना चाहिए.
आम्ही सर्वांना च्या माध्यमातून नाईक साहेबांना विनंती करतो की नवी Mumbai च्या विकासाकरता योग्य निर्णय घेणं आता गरजेचं आहे. हा निर्णय खरा म्हणजे लोकसभेच्या अगोदर झाला असता तर नवी Mumbai चे चित्र थोडंसं वेगळं असलं असतं. मी स्पष्टपणे सांगायचं म्हटलं तर एवढं सांगू शकतो की सत्तेशिवाय शहाणपण नाही असं म्हणतो आणि सत्तेशिवाय विकास पण नाही. ज्या सत्तेत आपण होतो त्या सत्तेमध्ये नाईक साहेबांना अड अडचण आणण्याचं कामसुद्धा सत्ताधाऱ्यांनीच केलेलं आहे. पक्षाच्या सत्ताधाऱ्यांनी नाईक साहेबांना अडचण आणण्याचं काम केलेलं आहे. मग ते शिड सिडको असो, महापालिकेच्या आयुक्तापासून असो, जे जे अधिकारी महा नवी Mumbai मध्ये यायला पाहिजे होतं ते आपल्याला प्रत्येक वेळेस अडचणीत आणणारे अधिकारी नाईक साहेबांना आणलेले आहेत. त्यामुळे विकासामध्ये विकास व्हायला थोडा वेळ उशीर उशीर लागतोय. त्यामुळे आता नवी Mumbai चा विकास ठप्प झाला आहे. नवी Mumbai ची सगळी जनता नाईक साहेबांना आवाजून बघतोय. लाखो लोक नाईक साहेबांना मानणारी आहेत.
ज्येष्ठ नगरसेवकांचे असे देखील मत आहे की जर मतदारांना आकर्षित करायचं असेल तर गणेश नाईक यांनी भाजपात प्रवेश करायलाच हवा.
हम सब ने विनंती की कि अभी जो चीज़ों का प्रोसेस और नई Mumbai के विकास के अंदर सबसे बड़ा जो सेटबैक था वो सत्ते में रहने के वक्त उनके जो साथ वाले सहकारी थे उनकी तरफ से सबसे बड़ा सेटबैक हुआ था। तो हमने विनंती की वो उस पक्ष में नहीं रहना है। योग्य वेळी योग्य निर्णय, जो मराठी में कहा जाता है कि सही वक्त पे सही निर्णय लेना जरूरी है, और यही वक्त है कि नई Mumbai के लोगों का जो विकास है वो आज जो प्रगति पथ पर था वो उसको एक अंधकारमय दिशा नहीं होनी चाहिए। वो उद्देश्य रखते हुए सभी कार्यकर्ताओं ने विनंती की है कि दादा ने एक अच्छा और योग्य निर्णय नई Mumbai के नागरिकों के हित में ले, ऐसी हम सबकी अपेक्षा है।
हम लोग विभाग विभाग वाइज एनसीपी का राजीनामा देने वाले हैं. हम लोग सब रिजाइन करने वाले हैं और हम लोग दादा को रिक्वेस्ट करने वाले हैं एनसीपी का भी सत्ता भी नहीं है और इतने साल से अपने सत्ते में रह के भी उन्होंने अपने कोई हेल्प नहीं किया है। तो हम लोग दादा को एक विनंती और जो हमने उनको पंद्रह साल बीस साल से प्यार किया उसके हक से उनको बोलने वाले कि दादा आप भी इस पार्टी को छोड़ दो और बीजेपी ज्वाइन करो, तभी लोगों का काम हो सकेगा। और वो पार्टी के पास सारे डिपार्टमेंट है जहां अपने सारे काम प्रलंबित है। तो समय की मांग ये है कि दादा ने भी आज हमारा भी सुन के लेना चाहिए और दादा ने भी रिजाइन करके बीजेपी ज्वाइन करना चाहिए, ऐसी हमारी विनती रहेगी दादा को।
सबसे पहले जैसे ही ये दादा की जब हार हुई, मैं तो कहता हूँ दादा की बारह सौ वोट से कोई हार नहीं है. ये जो पार्टी है, पार्टी के कारण दादा के अगेंस्ट वोट गिरा हुआ है. दादा तो इंडिविजुअली जीत चुके हैं ऑलरेडी. हमने सबने जाके दादा को मिला और हमने तभी दादा को नेक्स्ट डे ही, किशोर हो गए, मैं, राजू शिंदे, भरत नखाते, हम लोग सब लोग दादा के साथ बैठे थे और दादा को हमने तभी कहा था कि दादा अभी आप ये पार्टी छोड़ दो, आप भले इंडिपेंडेंट रहो या आप अपना आपका जो खुद का अस्तित्व है वो वो आप ये करो और हम आपके बैनर के नीचे लड़ने को तैयार हैं. लेकिन दादा ने हमारा तभी सुना नहीं. उसके बाद में डे बाय डे जो हम जनता को मिलते हैं हमारे एरिया में या पब्लिक में, सबका यही कहना है कि हमको दादा नई Mumbai में चाहिए. अगर दादा हमको नई Mumbai में चाहिए तो ये पार्टी का नाम इतना ख़राब है कि मोदी जी ने भी बहुत से इस पार्टी के बारे में बोला है और उसका रिप्लिकेशन हमको खुद को दिख रहा है, क्योंकि हम कुछ भी डिसीजन लेना चाहते हैं वो हमारा फॉर्म में नहीं होता है.
राष्ट्रवादीचे नगरसेवक वैभव गायकवाड यांनी तर असा खुलासा केला की आज नवी Mumbai त राष्ट्रवादीमुळे गणेश नाईक यांचे नाव खराब झाले आहे.
सबसे पहले हम लोग का यही डिसाइड हुआ है कि हम सब लोग दादा के पीछे हैं और जितने हमारे नगर सेवक हैं वो शायद एक दो दिन में राजीनामा भी दे देंगे दादा के सपोर्ट के लिए कि अभी ये पक्ष में रह के आ, मेरे ख्याल से दादा का जो नाम है वो बहुत डैमेज हो गया है. सबसे पहले मैं ये बताना चाहूँगा कि जब गणेश नाईक साहब मिनिस्ट्री में थे तभी भी आपने कभी भी देखा होगा कि दादा को ये पार्टी ने कभी आगे हाईलाइट होने नहीं दिया है. आप कभी भी देखिए तो तीन चार जो उनके नेता हैं, मैं नाम नहीं लेना चाहता हूँ, उनको ही नज़दीक लेके उन उनको ही हमेशा टीवी पे दिखाओ या कोई प्रोजेक्ट डिसीजन है उनको ही दिखाएंगे.
तर तिथेच गणेश नाईक हे भाजपमध्ये जाणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असतानाच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मात्र या सर्व चर्चांचं खंडन केलं.
आदरणीय गणेश नाईक साहेबांची आणि पवार साहेबांची आज सकाळीच भेट झाली. प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी नाईक साहेब आज ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये आलेले होते. गणेश नाईक साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. भविष्यातही ते आमचे ज्येष्ठ नेते राहतील असा मला विश्वास आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान नवी Mumbai तील शिवसेना आणि भाजपचे नेते असा दावा करत होते की राष्ट्रवादीचे अनेक ज्येष्ठ नगरसेवक त्यांच्या संपर्कात आहेत आणि राष्ट्रवादी सोडून भगव्याच्या चरणी येण्याच्या तयारीत आहेत. याच गोष्टीचा खुलासा झाला विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित या सभेत, जेथे नगरसेवकांनी अगदी बेधडकपणे आपला आवाज बुलंद करत आपले नेते गणेश नाईक यांना इशारा दिला की तुम्ही येताय की आम्ही जाऊ.
मात्र हेच ते नगरसेवक आहेत ज्यांनी आपल्या नेत्यांच्या जीवावर निवडणुकीदरम्यान मोठमोठे आश्वासनं तर दिले, मात्र पूर्ण करण्याची वेळ आली तर पक्ष बदलून आपले राजकीय अस्तित्व टिकवण्याचा मिश्किल प्रयत्न सुरू केला आहे. हे सर्वच नगरसेवक असं स्वप्न रंगवतायत की मोदी लाटेमध्ये ते भरघोस मतांनी विजयी होऊन आपला गड शाबूत ठेवू शकतील. मात्र ही त्यांची सर्वात मोठी चूक ठरू शकते, कारण आता मतदार राजा चांगला जागृत झालाय आणि ते कोणत्याही भूलथापांना किंवा राजकीय हालचालींना बळी पडणार नाहीत. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवावर अनेकांनी आपलं राजकीय अस्तित्व बनवलंय. मात्र आज हेच ते नेते आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे हतबल होताना दिसतायत, जे याआधी कधीही दिसले नाहीत. आज नवी Mumbai मध्ये जे राजकीय समीकरण बदलतायत किंवा जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे ती केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांमुळेच, कारण त्यांच्याकडे कोणतेही नैतिक मूल्य, एकनिष्ठता आणि नैतिकताच नाहीये. त्यामुळे पक्ष बदलून आपला राजकीय स्वार्थ साधणाऱ्या या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना मतदार राजा काय धडा शिकवतोय हे चित्र तर महापालिका निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपल्या नेत्यांच्या दारुण पराभवामुळे राष्ट्रवादीचे स्थानिक नगरसेवक आता चांगलेच धस्तावले आहेत. त्यातच आता नवी Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यात देखील राष्ट्रवादीचं नवी Mumbai त पुन्हा एकदा पानिपत होतंय की काय अशी भावना नगरसेवकांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे नगरसेवकांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यांनी चक्क आपले नेते गणेश नाईक यांनाच इशारा दिलाय की तुम्ही पक्ष बदलतायत की आम्ही बदलू. नगरसेवकांच्या या भूमिकेमुळे गणेश नाईक यांची पुरती गोची झाली आहे. गणेश नाईक या भूमिकेवर काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र मुद्दा एकच आहे, पक्ष बदलला तरी तेच मुद्दे, तीच व्यक्ती आणि तीच खोटी आश्वासने असणार आहेत. अर्चना त्रिपाठीसह Monika Bhosale, N M T V बातमीपत्र.